आपण नाशिकच्या दौऱ्यावर आलेलो आहोत. विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी संपल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी येण्याची संधी मला मिळालेली आहे आणि नाशिक जिल्ह्यामध्ये लोकसभेला तसं आमचं नुकसान झालं होतं, पण विधानसभेला मात्र आम्हाला एवढं मोठं यश मिळालेलं आहे. पंधरा जागापैकी चौदा जागा आमच्या निवडून आलेल्या आहे आणि पंधरावी जागा मालेगावची ती एम I एमची जागा निवडून आलेली आहे. म्हणजे महायुतीला तसं एकही जागा मिळालेली नाही. त्यामुळं नाशिकच्या जनतेचे मी आभार व्यक्त करतो की संविधान बदलणार अशा पद्धतीचा खोटा प्रचार करणाऱ्या लोकांना एक चपराक देण्याचं काम, आरक्षण जाणार आहे अशा पद्धतीची चुकीची भूमिका मांडणाऱ्यांना चोख उत्तर देण्याचं काम या निवडणुकीमध्ये मतदारांनी केलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पासष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींच्या सरकारने दहा वर्षामध्ये केलेल्या कामाचा विकास, महाराष्ट्र सरकारने एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार साहेब यांच्या सरकारने अडीच वर्षामध्ये घेतलेले अनेक महत्वाचे निर्णय आणि त्याच्यामधला सर्वात आवडता निर्णय म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण, त्यांना महिन्याला पंधराशे रुपये म्हणजे एका वर्षाला जवळजवळ अठरा हजार रुपये जे आहे हे एका महिलेला बहिणीला ते मिळणार आणि त्यामुळे महिलांनी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे. त्याचबरोबर संविधान बदलणार अशा पद्धतीचा जो प्रचार करण्यात आला तर त्याला जनतेनेच नाकारलेला आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान कोणीच बदलू शकत नाही. पण राहुल गांधी आणि हे महाविकास आघाडीवाले संविधानाला राजकारणात आणत आहे. संविधान हे राजकारणापलीकडचं आहे. संविधान कोणाच्या बापाच्या बापाला बदलता येणार नाही. पण मुद्दाम खोडसाळपणा करून दलितांच्या आणि अल्पसंख्याकांच्या आणि अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा एक मोठा प्रयत्न लोकसभेच्या वेळेला झाला आणि आम्हाला लोकसभेला मोठं नुकसान झालं. आम्हाला अपेक्षा होत्या की आमच्या जवळजवळ सव्वा तीनशे साडेतीनशे पेक्षा जास्त जागा निवडून येतील, परंतु आम्हाला दोनशे त्र्याण्णव जागांवर फक्त आम्हाला समाधान मानावं लागलं. पण या निवडणुकीमध्ये मात्र महा युतीला जवळजवळ दोनशे सदतीस जागा मिळालेल्या आहेत. एकशे बत्तीस जागा बीजेपीला मिळालेल्या आहेत, सात जागा आमच्या मित्र पक्षांना मिळाल्या, अशा एकशे एकोणचाळीस जागा आहेत आणि सत्तावन्न जागा एकनाथ शिंदेना मिळाल्या, एक्केचाळीस जागा अजितदादा पवार यांना मिळाल्या. आणि महायुतीच्या नेत्यांचं एक जे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना विश्वास होता की सरकार आम्ही स्थापन करणार, मुख्यमंत्री कोण होणार हा वाद त्यांच्यामध्ये होता. उद्धव ठाकरेजी साहेब म्हणत होते की बीजेपी साहेब मुख्यमंत्री होणार नाही तर तो शिवसेनेचा होणार, काँग्रेस म्हणतो ते आमचा होणार, आणि अशा पद्धतीनं त्यांच्यामध्ये मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच होती. पण आमच्यामध्ये तिन्ही नेत्यांनी सांगितलं होतं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही, जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मुख्यमंत्री असेल, आणि आम्हाला चांगलं यश मिळालेलं आहे. तर आज नाशिकमध्ये येण्याचं कारण हे आहे, दोन मार्च हा जो दिवस आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केलेला दिवस आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे आंदोलन केलेलं होतं त्याच्यामध्ये दलित आणि सवर्ण यांना एकत्र आणलं पाहिजे, जातीच्या नावावर विभागणारा समाज जो आहे त्या समाजाला तो जोडलं पाहिजे आणि भारताची अखंड भारताची संकल्पना मजबूत केली पाहिजे, हीच भावना बाबासाहेब आंबेडकरांची होती. दलितांवरती अत्याचार होत होतेही तरी देश म्हणून आम्ही सगळे एक आहोत ही राष्ट्रवादाची भूमिका ही बाबासाहेब आंबेडकरांनी देशामध्ये मांडली. आणि दोन मार्चला आम्ही सुद्धा हिंदू आहोत, आम्हाला मंदिरामध्ये प्रवेश का नाही हे उत्तर मागण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी सत्याग्रह केला होता. आणि त्या तो जो दिवस आहे तो आमच्यासाठी अत्यंत प्रेरणादायक असा दिवस आहे. आणि कालच बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्याचा दिवस जो होता सहा डिसेंबर, तर परवा सहा डिसेंबर हा सुद्धा आमच्यासाठी दुःखाचा दिवस आहे, पण तो आम्हाला दलितांना ताकद देणारा दिवस आहे, प्रेरणा दिवस आहे. तर आम्ही असं ठरवलेलं आहे की दोन मार्चला इथं गोल्फ क्लब मैदानामध्ये हजारोंच्या लोकसंख्येच्या उपस्थितीमध्ये एक बौद्ध धम्म परिषद घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक तर आम्ही गेल्या वर्षी सोळा डिसेंबरला रेसकोर्स मैदानावरती परिषद ठेवली होती आणि बाबासाहेब आंबेडकरांनी अ सोळा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला, म्हणजे नागपूरची चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला दीक्षेचा समारंभ संपल्यानंतर मुंबई, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, या मराठवाडा या ठिकाणच्या लोकांना जवळ पडेल अशा मुंबईसारख्या शहरातल्या सर्वात मोठ्या रेसकोर्स मैदानावर ही परिषद सोळा डिसेंबर छप्पनला ठेवली होती. पण बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण झालं, त्यांचा डेथ झाला सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला, त्यामुळं मुंबईचा तो कार्यक्रम होऊ शकला नव्हता. पण दहा वर्षापूर्वी आम्ही एक प्रचंड जवळजवळ आठ ते दहा लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये एक भव्य अशा पद्धतीचा एक धम्म मेळावा मी ठेवला होता आणि तो माझ्या अध्यक्षतेखाली त्या ठिकाणी झाला होता. तर आम्ही एक आम्ही आरपीआयचं काम करत असतानाही बौद्ध धर्म जोपासला पाहिजे, विश्वशांतीला मजबूत केलं पाहिजे आणि बुद्धाचा विचार आहे, हा विचार हा धर्माच्या पलीकडचा विचार आहे, हा शांतीचा विचार आहे आणि त्यामुळं जगामध्ये शांती स्थापन व्हावी, हे युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबलं पाहिजे, इस्रायल आणि हमासचं युद्ध थांबलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं अनेक ठिकाणी अशा पद्धतीची युद्ध चालू आहे. वास्तविक सध्याच्या काळामध्ये आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध हवा आहे, अशा पद्धतीची भावना सर्वांची असली पाहिजे. आणि वाद जो आहे तो वाद असेल काय तो एकत्र बसून मिटवायला हरकत नाही आहे. पण अलीकडच्या काळामध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर मला वाटतं की ही दुसरी युद्ध आता पुन्हा सुरू झालेली आहे. तर अशी युद्ध होता का म्हणा, याच्यातून जगामध्ये काहीतरी एखादी अशी यंत्रणा असली पाहिजे की युद्ध न होता चर्चेतून मार्ग निघाला पाहिजे आणि म्हणून युद्ध थांबली पाहिजे यासाठी. आणि एक बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन आहे, हे आम्ही दोन मार्चला केलेलं आहे आणि महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक येणार आहेत. आंतरराष्ट्रीय दर्जाचे काही निमंत्रित आम्ही बोलवणार आहोत आणि एक मोठी बौद्ध धम्म परिषद घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. एक तर आता माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालेलं आहे. माननीय एकनाथ शिंदे यांची बिलकुल नाराजी नव्हती. त्यांनी सत्तावीस तारखेला जाहीर केलं होतं की मोदी साहेब आणि अमित शाह साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य असेल आणि त्यामुळे आता जे शपथविधी जो आहे तो झालेला आहे. माननीय एकनाथ देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी शपथ घेतलेली आहे. पण आता लवकरात लवकर मंत्रिमंडळाची स्थापना करावी, विस्तार करावा अशी आमची मागणी आहे. आपण देवेंद्रजींना परवा भेटलो होतो आणि आपल्या शपथविधीनंतर लवकरात लवकर दुसऱ्या मंत्र्यांना शपथविधी व्हावा आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद आणि एक एम एल सी पद देण्याचं मान्य केलेलं आहे. दोन तीन महामंडळाची चेअरमन पद देण्याचं मान्य केलेलं आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला सोबत ठेवण्याच्या संबंधातली भूमिकाही त्यांनी घेतलेली आहे. आणि महायुती म्हणून सगळ्या निवडणुका लढवाव्यात, महापालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवाव्यात, नगरपालिकेच्या निवडणुका लढवाव्यात, अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे. आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे. मला एकट्याला मंत्री करून मी समाधानी अजिबात नाही आहे. ठीक आहे, मला मंत्रिपद मिळाल्यामुळं मी रिपब्लिकन पक्ष जिथं नव्हता त्या ठिकाणी पोहोचवलेला आहे. नॉर्थ ईस्टमध्ये रिपब्लिकन पक्ष सगळ्या राज्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे दोन आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाला रिकग्नायझेशन मिळालेलं आहे. आणि मेघालय असेल, मिझोराम असेल, अरुणाचल असेल, त्रिपुरा असेल, आसाम असेल, या सगळ्या राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या शाखा आहेत. अंदमान निकोबारमध्ये आमची शाखा आहे. लक्षद्वीपमध्ये लवकरच आमच्या पक्षाची स्थापना होणार आहे. आणि बाकीच्या सर्व राज्यामध्ये, केंद्रशासित प्रदेशामध्ये आपला पक्ष आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला सत्तेचा वाटा द्यावा अशा पद्धतीची आमची आग्रही मागणी आहे आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळाचा विस्तार करावा अशा पद्धतीची आपली सूचना आहे. आणि आमच्या सरकारमध्ये कुणी नाराज नाही. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र विकासाच्या दिशेने पुढे जायला आमची अपेक्षा आहे. फक्त आमची मागणी एवढीच आहे की गावागावामध्ये जे भूमिहीन लोक आहेत अशा भूमिहीन लोकांना पाच एकर जमीन देण्याच्या संबंधातला एखादा निर्णय घ्यावा आणि ती जमीन कशी द्यायची, कुठून द्यायची या संबंधातला निर्णय सरकारने घ्यावा. एखादी समिती ते नेमावी, अभ्यास समिती नेमावी आणि महाराष्ट्रामध्ये किती लोक भूमिहीन लोक आहेत, मग ती फॅमिली कुठली, मराठा असेल, दलित असेल किंवा कुठल्याही जातीची असेल, ज्यांना ॲग्रिकल्चर करण्यासाठी जमीन हवी आहे अशा लोकांना ती जमीन पाच एकर दिली पाहिजे. त्या जमिनीमध्ये इरिगेशन केलं पाहिजे आणि शहराकडे येणारे लोंढे हे गावामध्ये थांबवले पाहिजे. तर यासाठी एखादी समिती न्यावा अशी आमची मागणी आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनंतर भेटणार आहोत. त्याचबरोबर आमची मागणी आहे की मुंबईसारख्या शहरामध्ये आणि अनेक शहरामध्ये झोपडपट्ट्यांचं प्रमाण वाढत आहे. तर दोन हजार एकोणीसला ज्यांनी मतदान केलेलं आहे अशा झोपडीधारकाला त्याला त्याच्या झोपडीला मान्यता दिली पाहिजे आणि त्या जर ती जागा सरकारला डेव्हलपमेंटसाठी हवी असेल तर त्यांचं पुनर्वसन करण्याचा अगोदर निर्णय घ्यावा आणि त्यानंतर मग त्या झोपड्या तिथून हलवाव्यात, अशी एक आमची मागणी आहे. मुंबई शहरामध्ये एस आर ए स्कीम आहे, त्यामध्ये तीनशे स्क्वेअर फुटाचं घर देण्याची स्कीम आहे. पण आमची मागणी आहे की साडेचारशे फुटाचं कार्पेट एरियाचं घर त्यांना मिळावं आणि दोन हजार एकोणीसच्या झोपड्यांना मान्यता द्यावी, अशी एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर जसं शेतकऱ्यांचं कर्ज आपण माफ करण्याची चर्चा करतो, याप्रमाणे मागासवर्गीय महामंडळांचं जे लोन आहे, कर्ज आहे, ते कर्ज माफ करावं आणि मागासवर्गीय महामंडळांचं बजेट वाढवावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन, कारण आता अनेक जे सरकारी उद्योग आहेत ते प्रायव्हेट होत आहेत, त्यामुळे रिझर्वेशनच्या जागा कमी कमी होत आहेत. त्यामुळं एखादा सरकारी उद्योग जर प्रायव्हेट पार्टीला विकला तर त्यामध्ये रिझर्वेशन असावं, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि देश पातळीवर या संबंधामध्ये आम्ही नंतर त्याची चर्चा आम्ही करणार आहोत. माननीय प्रधानमंत्र्यांनाही भेटणार आहोत. मी हाऊसमध्ये सुद्धा ही भूमिका पूर्वी मांडलेली आहे, आताही मी ती मांडणार आहे. आणि अशा अनेक जे आमचे प्रश्न आपले दलितांवरचे जे अत्याचार आहेत ते कमी करण्यासाठी एक विशेष अशी उपाययोजना आखावी, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि दलित आणि सवर्ण वाद होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाने बारकाईनं जिल्हा अधिकाऱ्यांनी बारकाईनं आपल्या सगळ्या जिल्ह्यातल्या हजार बाराशे गावाचं तिकडे लक्ष द्यावं आणि कुठला अनुचित प्रकार घडणार नाही, दलितावर कुठे अन्याय होणार नाही याची काळजी घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर अशा पद्धतीनं नवीन सरकार घडून आता विकासाच्या आमच्या मागण्या आहेत. जो नाशिक ते मुंबईचा जो रोड आहे तर तो रोड सिक्स लेन करावा आणि रोड सुरुवातीला बऱ्यापैकी होता, पण अलीकडे त्याला खड्डे आणि असे रस्ता झालेला आहे. तर मी जिल्हाधिकाऱ्यांना आता फोनवरती बोललो की आपल्याला बजेट पाहिजे असेल तर मी गडकरी साहेबांना भेटणार आहे आणि नाशिकचा रोड जो आहे तो चांगला करावा ही आमची मागणी आहे. समृद्धी मार्ग झाल्यानंतर लो लवकर इथं पोहोचण्याची संधी आहे, म्हणजे आता इगतपुरीपर्यंत तो मार्ग होणारच आहे. पण हा जो मेन जो मार्ग आहे मुंबई नाशिकचा, तर तो आणि पुढे जाणारा हायवे जो आहे नॅशनल हायवे, तर तो चांगला सिक्स लेन करावा अशी एक आमच्या पक्षाच्या वतीनं मागणी आहे. आणि नाशिक जिल्ह्याला डेव्हलपमेंटसाठी मॅक्झिमम पैसा मिळावा यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथले जे जिल्ह्यातले प्रश्न आहेत त्या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देणार आहोत आणि आमचं सरकार हे आता थांबणार नाही. आता आम्ही भर वेगानं आम्ही पुढे चाललेलो आहोत. फक्त विरोधकांना आमचं एवढंच नम्र निवेदन आहे की रडीचा डाव खेळू नका. एक तर ईव्हीएम मशीन जे आहे ते म्हणजे लोकांनी आम्हाला मतदान केलं आणि तुम्ही सांगता ईव्हीएम मशीन खराब आहे.
म्हणजे ईव्हीएम मशीन खराब आहे म्हणणाऱ्यांची डोकी खराब झालेली आहे. त्याने वास्तविक लोकशाहीचा अपमान करू नये. आपल्या देशाचं संविधान आहे, लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये तुम्हाला अनेक वेळेला काँग्रेस पक्ष सत्तर वर्ष सत्तेवर राहिलेला आहे आणि लोकसभेला आम्ही म्हणलो, आम्ही म्हणालो नाही ईव्हीएम मशीन खराब होती. आम्ही हेच म्हणालो की या लोकांनी गैरसमज केला संविधानाबद्दल, आरक्षणाबद्दल, आणि म्हणून आम्ही एवढं विकासाची कामं केल्यानंतरही आम्हाला तेवढं यश मिळालं नाही. तरी मोदींचं सरकार आलेलं आहे, तिसऱ्यांदा मोदी प्रधानमंत्री झालेले आहेत आणि मला रिपब्लिकन पक्षाचा प्रतिनिधी म्हणून मला त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे. त्यामुळं दलितांच्या प्रश्नांच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहणार आहोत, अशा पद्धतीची आपली भूमिका आहे.
साहेब, आता तुम्ही म्हणालात की ईव्हीएमचं ते ईव्हीएम संदर्भात आता विरोधक आवाज उठवत आहेत, मात्र शहात्तर लाख मतं कुठून आली असा देखील एक प्रश्न उपस्थित केला जातोय. आव्हाडांनी देखील या संदर्भात प्रश्न उपस्थित केला.
काय कुठून
शहात्तर लाख मतं कुठून आली, निवडणूक आयोग वाढीव मतदान जे आहे शहात्तर लाख, त्यावरती निवडणूक आयोग उत्तर देत नाही, असा एक प्रश्न आव्हाडांनी उपस्थित केला.
वाढीव मतदान
नाही, नाही, आता उत्तर देण्याचा काय प्रश्न आहे? त्या ठिकाणी उत्तर हेच आहे की त्या मशीनमध्ये सगळी मतं इन्क्लूड झालेली आहेत आणि कुठून मतं आली म्हणजे कुठून मतं आली तर एकदा पाच वाजता ती वेळ
संपल्यानंतर रिव्हर्स घेतात.
नाही, मतदान जे आहे ते वेळेच्या आतमध्ये जे लोक आतमध्ये आलेले आहेत, सगळ्यांचं मतदान होईपर्यंत ते मतदान केंद्र चालू ठेवण्याची नियमावलीच आहे आणि त्यामुळे मतदार आतमध्ये आले होते आणि मतदारांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळं ती कुठून आली मतं, कुठून आली, लोकांची मतं ती आहेत काय, लोकांशिवाय ती मतं मिळणार कशी काय? आणि त्या ठिकाणी सत्ताधारी असो की कोणी विरोधक असो, तिथं सगळी सिस्टम असते, पोलीस बंदोबस्त असतो. आणि आपल्यामध्ये काय बिहार सारखं किंवा काही ठिकाणी सगळं मतदार केंद्र ताब्यात घेतलं आणि गुंडागर्दी करून तिथं बटणं दाबली असा विषय अजिबात नाही. असा कुठे असा प्रकार घडल्याचं एकही उदाहरण अजिबात नाही आहे. त्यामुळं विरोधकांच्या शंकेमध्ये अर्थ नाही आहे आणि विरोधकांनी आपला पराभव मान्य केला पाहिजे आणि सरकारकडून, देवेंद्र फडणवीस सरकारकडून त्यांची अपेक्षा काय आहे ते त्यांनी सांगावं. जरूर आम्ही जो त्यांची मागणी असेल त्या पद्धतीनं महाराष्ट्राला विकासाच्या दिशेनं पुढे घेऊन जाणार आहोत.
मार्कर मारकडवाडीमध्ये शरद पवार आज गेलेले आहेत.
बॅलेट पेपर
ईव्हीएम संदर्भात मारकडवाडीमध्ये जे स्थानिक ग्रामस्थ आहेत ते एकवटले. अं, त्यांचं शरद पवारांचं म्हणणं आहे की लोकांना जर ईव्हीएम नको आहे तर अं, त्यासाठी हट्ट अं, सरकार का करताय, सत्ताधारी का करताय, तो हट्ट का करताय ईव्हीएम जर लोकांना नको आहे तर?
मार्केटवाडीचं वोटिंग.
नाही नाही, आता मानकरवाडी जे गाव आहे त्या ठिकाणच्या मतदानाच्या संबंधामध्ये शंका कुशंका आहे, त्याची चौकशी इलेक्शन कमिशनने चौकशी करण्याचे आदेश द्यावे. त्या ठिकाणच्या लोकांचे काय म्हणणं आहे त्या म्हणण्याप्रमाणे त्याचा तपास जो आहे तो करावा. आणि मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या शंका कुशंका निर्माण करून लोकशाही धोक्यात आणण्याचा प्रयत्न करू नये. पण जिथं कुठं काही गडबडी झालेली असेल त्याची चौकशी नक्की होणं अत्यंत आवश्यक आहे. पण सगळ्या मशीन खराब असतात असं अजिबात नाही आहे. गाडी आपण चालवत असताना गाडी सुद्धा मध्येच एकदम खराब होते. त्याप्रमाणे मशीन चालत असताना अनेक मशीन या काय थोड्याशा खराब होतात. त्यामुळे एखाद्या मशीनमध्ये काहीतरी खराबी असू शकते, परंतु सगळ्याच मशीन खराब होत्या आणि त्यांनी मतदान जे केलेलं आहे ते बरोबर नाही. मतदान एवढं आलं कुठून मतदान? तर आता मतदानाची टक्केवारी पासष्ट पॉईंट एकोणचाळीस टक्के झालेली आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ज्याची चौकशी संपूर्ण करावी असं आमचं मत आहे.
बॅलेट बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या अशी विरोधकांची
उद्धव ठाकरे म्हणतायत की
हा,
बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायला हव्या अशी विरोधक मागणी करतायत.
मला वाटतं की विरोधकांचं म्हणणं आहे तर विरोधकांनाच आमचा सवाल आहे की मशीन काय नरेंद्र मोदींनी आणलेली नाही आहे. ईव्हीएम मशीन आणलेली आहे तर तुम्हीच आणलेली आहे. काँग्रेस पक्षांच्या काळामध्येच ती आलेली आहे. पुन्हा बॅलेट पेपरवर घ्यायचं असेल तर इलेक्शन कमिशनने निर्णय घ्यावा. बॅलेट पेपरवर जर आम्ही जर निवडणुका लढलो तर आता जे आम्हाला मतदान मिळालंय त्यापेक्षा अजूनही आम्हाला चांगलं मतदान मिळू शकतंय. पण बॅलेट पेपरवर अनेक वर्ष निवडणुका होत होत्या आणि काउंटिंगला वगैरे बराचसा वेळ लागायचा, रात्री सकाळपर्यंत काउंटिंग चालायचं दुसऱ्या दिवशी. त्यामुळे ईव्हीएम मशीनचा प्रयोग अनेक देशामध्ये होता आणि म्हणून ईव्हीएम मशीन ही काँग्रेसच्या काळामध्येच आलेली आहे. जर तुम्हाला नको असेल तर इलेक्शन कमिशनने निर्णय घ्यावा. बॅलेट पेपरवरही जर निवडणुका घेण्याची मागणी त्यांची असेल, पण लोकसभेला काय बॅलेट पेपरवर घ्यायची त्यांनी मागणी केली नाही. लोकसभेत तुम्हाला जास्त जागा मिळाल्या त्यावेळेला ईव्हीएम मशीन त्यावेळेला मात्र चांगली होती आणि आता आम्हाला चांगली मतं मिळाली ती खराब झालेली आहे. तर असा चुकीचा पायंडा पाडू नये. आम्ही जर लोकसभेला आमचा पराभव जरी आमचा झाला नसला तर अपेक्षेपेक्षा आम्हाला फक्त सतरा जागा मिळाल्या, एकतीस जागा विरोधकांना मिळाल्या, तरी आम्ही काय मशीनवर सवाल उठवला नाही. आम्ही त्यांच्यावर सवाल उठवला की यांनी लोकांचा गैरसमज केला म्हणून आम्हाला मतं कमी मिळाली. ती तुम्हाला मतं का कमी मिळाली त्याचं आत्मपरीक्षण या महाविकास आघाडी लोकांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. तुमचा मुख्यमंत्री पदाचा वाद भेटत नव्हता आणि आमच्यामध्ये मात्र मुख्यमंत्रीचा वाद अजिबात नव्हता. त्यामुळे मला वाटतं की अशा पद्धतीनं लोकशाहीमध्ये विरोधकांनी अशी भूमिका घेणं हे लोकशाहीला घातक आहे असं आपलं मत आहे.
आठवले साहेब, तुम्ही म्हणताय महायुतीकडे तुम्ही एका विधान परिषदेची आणि मंत्रिपदाची मागणी केलेली आहे, तर त्या विधान परिषदेवर रामदास रामदास आठवले हे प्रकाश लोंढेंना पाठवतील का?
पाणी थोडं पाणी आहे.
बघा ना, आमच्याकडे जवळजवळ माझ्याकडे शंभर लोकांची नावं आलेली आहे, त्यामध्ये प्रकाश लोंढेंचे हे नाव आहे. प्रकाश लोंढे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे आमचे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत.
कारण या अगोदर
त्यामुळं अनेक जिल्ह्यामधून अनेक कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. प्रत्येक जण मला सांगतोय की मला मंत्री करा, तर आता कोण मंत्री होतोय त्यामध्ये प्रकाश लोंढेचं एक नाव आहे शंभर लोकांमध्ये, त्याच्यामधला एखादा कोणाचा तरी नंबर लागेल. अजून काय देण्याचं मान्य केलेलं आहे, पण अजून काय माझ्याकडे त्याचा प्रस्ताव आला नाही. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की तुमचा मंत्री आता मी करणार आहे, त्यावेळेला मी नाव जाहीर करेन. त्यामध्ये अनेक नावं आहेत, त्यामध्ये प्रकाश लोंढेंचे नाव आहे आणि ते अत्यंत ऍक्टिव्ह आणि होतकरू कार्यकर्ते आहेत. त्यांनी संघटन अत्यंत चांगलं मजबूत बांधलेलं आहे आणि त्याला सत्तेचा सहभाग नक्की मिळेल अशा पद्धतीचं बघूया काय देता येईल.
तुम्हाला तुम्हाला नेमकं काय आश्वासन देण्यात आलेलं आहे मंत्रिपदासंदर्भात आपल्या पक्षातर्फे?
आमच्या पक्षाला ज्या वेळेला या तीन पक्षाच्या लोकांनी एकत्र बसून दोन तीन महिने जागांचा एक्सरसाइज केला, पण आम्हाला बोलवलंच नाही. आणि मग आम्ही म्हणतो आम्हाला तर दहा बारा जागा द्या. तर ज्या वेळेला दहा बारा जागा मिळणं अशक्य असं मला वाटलं, त्यावेळेला मी बोललो आम्हाला चार पाच जागा द्या. पण आम्ही काय महायुतीला तर सोडणार नाही. महादेव जानकर मागच्या वेळेला आमच्या आमचे मित्रच आहे, ते पवार साहेबांना भेटून आले आणि त्यांना लगेच परभणी जागा सोडली. पण मी पवार साहेबांना भेटलो असतो तर मलाही शिर्डीत जागा मिळाली असती, पण मी काही त्यांना भेटून आलो नाही. तर ठीक आहे, तर आता आम्ही सांगत होतो की आम्हाला चार पाच जागा द्या, पण चर्चेला आम्हाला न बोलावल्यामुळं शेवटी दोन जागा ज्या आहेत त्या एक कालीनाई जागा मुंबईमधली आणि धारावी जागा आहे, दोन जागा ज्या आहेत या एक बीजेपीच्या कोट्यातली आणि एक शिवसेनेच्या कोट्यातली, आणि उमेदवारी त्यांची आणि सिम्बॉलिक त्यांचं, त्यामुळे त्या जागेस काय तसा आमचा संबंध काय नव्हता, फक्त आरपीआय म्हणून ती जाहीर केलेली होती. पण त्यावेळेला आम्ही मग आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की एक एम एल सी आणि एक मंत्रीपद देण्याचं मान्य केलेलं आहे, दोन तीन महामंडळाची चेअरमन पद देण्याचं मान्य केलेलं आहे, महापालिकेला जिल्हा परिषदेला सोबत ठेवण्याचं मान्य केलेलं आहे. त्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना सत्तेचा सहभाग मिळणार आहे. जिल्ह्याची डीपीडीसी आहे, जिल्ह्याची इतर समिती आहे, तालुक्याच्या समिती आहे, शहराच्या समिती आहेत, यशो आहेत. अशा पद्धतीनं जिल्ह्यामधल्या से पाचशे कार्यकर्त्यांना सत्तेचा लाभ मिळेल अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. पण एम एल सी देण्याचा आणि एक मंत्रिपद देण्याचं मान्य केलेलं आहे. तर आता मंत्रिमंडळाचा विस्तार होताना मला वाटतं की आरपीआयचा त्यामध्ये मंत्री नक्की असेल.
एखाद्या खात्याचा आपली मागणी राहील का मंत्रिमंडळामध्ये एखाद्या?
आता खात्याचे आता मंत्रिपदच मिळते का नाही माहित नाही, त्यामुळं खात्याचा विषय नाही आहे.
त्यामुळे खातं जे आहे त्याचा खातं कुठलं मिळालं तर चालेल. आता खातं मागून काही ते मिळेल असं नाही आहे आणि खात्यासाठी काय माझा वाद अजिबात नाही आहे.
नाही, मागच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही जिंजर हॉटेलला बोलले होते की ज्याप्रमाणे चंद्रकांत हंडोरे, दयानंद मस्के, गंगाधरजी गाडे, टी एम कांबळे, प्रीतम कुमार शेवगावकर, अनिल गोंडाने, सुमंत गायकवाड, राजाभाऊ सरोदे आणि अविनाश महातेकर यांच्या यादीमध्ये प्रकाश लोंढेचं नाव समाविष्ट होईल का, असा प्रश्न मागे केला होता की सुमंत गायकवाड, चंद्रकांत हंडोरे, मस्के गुरुजी, गंगाधर गाडेजी यांच्या यादीमध्ये प्रकाश लोंढेचं नाव सामील होईल का?
हा काय काय हा सांगितलं मी आता ते प्रकाश लोंढेची शंभर नाव आली, त्यात प्रकाश लोंढेचे नाव आहे. त्यामुळे एक एक नाव कुठलं तरी जाहीर होईल.
कारण आपण साताऱ्यालाही बोलले होते की या साताऱ्यापेक्षा उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रापेक्षा उत्तर महाराष्ट्राचं काम चांगलं
हा नाही, ज्या जिल्ह्यात जातोय तिथे माझ्याकडे चार पाच लोकांची मागणी असते. त्यामुळे प्रकाश लोंढे अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत, कार्यकर्ते आहे. त्यामुळे कुठंतरी सगळ्यांना नंबर कसा लावायचा बघूया. त्यामध्ये प्रकाश लोंढेचे नाव आहे, पण निर्णय अजून मी घेतला नाही. ज्या वेळेला तिकडून मला ग्रीन सिग्नल मिळेल त्यावेळेला मी त्या सगळ्याचा विचार करताना त्यामध्ये प्रकाश लोंढेचा विचार करेन. त्यामध्ये एक नाव जाहीर होईल.
कारण साताऱ्याला ज्यावेळेस आपण भाषण केलं की एकोणचाळीस आमदार त्या काळी निवडून आले होते.
हा
आपण विचारांचे वारसदार म्हणून स्वतः पक्ष चालवतात,
नाही, निवडून आले नव्हते. एक तर आमच्या पक्षाची अडचण ही आहे की आमचे कार्यकर्ते मतदारसंघ तयार करत नाही आहे. आमचा ड्रॉबॅक असा आहे की मतदारसंघ तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. स्वतःच्या बळावर निवडून येण्याची तयारी केली पाहिजे. बहुजन समाजाची आणि सर्वांची मतं मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मग ते सुगीचे दिवस आता येणार का?
तर ते हा आता ते दिवस येतील ना, म्हणजे ते त्यावेळी जे दिवस होते ते चांगले.
महायुतीची सत्ता आलेली आहे आता.
या पाच वर्षामध्ये आम्हाला चांगले दिवस येतील अशी अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरे म्हणतात पराभव ज्यांच्या जिवारी लागतो तोच इतिहास घडवू शकतो. पराभव ज्यांच्या जिवारी लागतो तोच इतिहास घडवू शकतो, उद्धव ठाकरे म्हणाले.
हम्म या दिवार लागतो ते
इतिहास घडवू शकतात.
हा तर आता म्हणजे पराभव ज्यांच्या जिवारी लागतो तर तुमच्या जिवारी हा पराभव जो होता तो पराभव लागलेला आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकीमधला विजय जो होता तो तुमचा विजय होता, पण आमच्या जिवारी तो लागला होता, पण आम्ही काही तेवढं लावून घेतलं नाही. लोकशाहीमध्ये जे पराजय असतो आणि मी तर राहीन किंवा ते तर राहीन अशा पद्धतीच्या धमक्या देऊन चालणार नाही आहे. तुम्ही पण राहा आणि आम्ही पण राहणार आहोत. महाराष्ट्र काय आपल्याला सोडायचा नाही आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा तडफडाट झालेला आहे, कारण त्यांनीच सुरुवातीला चूक केलेली आहे महायुतीला सोडून. त्यामुळं एकनाथ शिंदे महायुतीमध्ये आले आणि एक गोष्ट चांगली झाली, अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद मागणाऱ्या शिवसेनेला पाच वर्ष मुख्यमंत्री मिळालं. म्हणजे अडीच वर्ष उद्धव ठाकरे राहिले, पाच वर्ष एकनाथ शिंदे राहिले, त्यामुळे पाचही वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री राहिलेला आहे.
त्यामुळे उद्धवजींनी मला असं वाटतं की जिव्हारी तुमच्या जरी लागलेला असला तरी ठीक आहे, तुम्हाला लोकशाहीमध्ये लोकांसमोर जाण्याचा अधिकार आहे, पण सारखे खोकेबाज, गद्दार अशा पद्धतीची सारख्या तुम्ही शिव्या देऊन जनतेनेच आम्हाला एकनाथ शिंदे यांना मतदान केलं, त्यांच्या सत्तावन्न जागा निवडून आल्या, म्हणजे तुमच्या सोळा जागा आपल्या उद्धवजींच्या वीस जागा निवडून आल्या. तर अशा पद्धतीनं मला वाटतं की राजकारणामध्ये पराभव मान्य करून आपण आपल्या काय चुका झालेल्या आहेत या तपासून आपण कामाला लागा. तुम्हाला सत्तेवर येण्याचा अधिकार आहे, तुम्ही तुम्हाला सत्तेचा अधिकार आहे, तुम्ही या सत्तेवर. परंतु आम्ही आमच्या तयारीमध्ये लागलेलो आहोत, आता आम्ही थांबणार नाही. आम्ही आता महाराष्ट्राच्या विकासाला घेऊन आम्ही उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांना घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. आम्हाला विकास आम्हाला महाराष्ट्राचा करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सोडून आम्ही पुढे जाणार नाही, तुम्हाला घेऊनच आम्ही पुढे जाणार आहोत. त्यामुळं खेळीमेळीमध्ये आपण मला वाटतं की.